शहर वाढलं, इमारती वाढल्या, पण काही भागांना अजून नकाशावर जागा मिळालीच नाही. हा भाग म्हणजे मोशीचा संजय गांधी नगर, जिथं प्रशासनाचं दुर्लक्ष इतकं खोल आहे की इथली घाण आता रस्त्यावर नाही, हायवेवर पोहोचली आहे. संजय गांधी नगर, बोराटे वस्ती, पुणे नाशिक हायवेच्या अगदी लगत असलेला भाग शहराच्या नकाशात दिसतो, पण महानगरपालिकेच्या कामाच्या यादीत नाही. इथे ना भूमिगत गटार, ना ड्रेनेज सिस्टीम. उघड्या नाल्या संपूर्ण वस्तीभर वाहतात आणि थेट नाशिक हायवेवर सोडल्या जातात. परिणाम असा, प्रवाशांच्या वाहनांवर घाण उडते, दुर्गंध दरवळतो आणि हायवेवरील वाहतूकही धोक्यात येते. प्रशासनाचे अधिकारी मात्र कागदावर सांगतात सर्व ठीक आहे, सफाई नियमित होते. पण इथले नागरिक म्हणतात सफाई कर्मचारी मुद्दाम येत नाहीत, कारण हा गरिबांचा भाग आहे, जिथं माणसं राहतात, पण प्रशासनानं त्यांना वस्तीतलं नागरिकत्व दिलंच नाही. हा भाग महानगरपालिकेत गेल्यापासून संजय गांधी नगरचं एक भविष्य ठरवलं गेलं, दुर्लक्षित राहायचं. निवडणुका आल्या की इथं चेहरे हसरे दिसतात, पण त्या हसण्यामागं असतं मतांचा स्वार्थ. ज्यांना विकासाचं वचन दिलं जातं त्यांनाच उद्या झोपडपट्टी म्हणून घोषित केलं जातं. सत्य असं की ही झोपडपट्टी नागरिकांनी नाही, प्रशासनानं तयार केली आहे. कारण जिथं मूलभूत सुविधा मुद्दाम पुरवल्या जात नाही तिथं नागरिक अडचणीत येतात आणि मग ही जमीन पुनर्विकासासाठी तयार म्हणून बिल्डरला विकली जाते. एका नागरिकानं सांगितलंय, आमच्या नाल्यामधील घाण हायवेवर जाते, पण अधिकाऱ्यांना ते दिसत नाही. दुसरी महिला आक्रोशानं म्हणते, ही साफसफाई करायला बोलवा कोणाला, ते पाठवा, ऐका तुम्ही माझं बोलणं. हा आवाज फक्त तिचा नाही, ही हाक आहे त्या प्रत्येक आईची जी रोज आपल्या लेकरांना घाणीतून चालवत आहे. आता या भागात बदलाची चाहूल लागली आहे. लोकांना समजलंय, विकास ही लक्झरी नाही, हक्क आहे. त्यांनी ठरवलंय आता शांत बसायचं नाही. ज्यांनी हा भाग मुद्दाम मागे ठेवला त्यांनाच प्रश्न विचारायचा, तुम्ही आमचा कर घेता का नाही? संजय गांधी निराधार फक्त आता वस्ती नाही, तो नागरिकांच्या जागृतीचा आवाज बनतोय. हायवेवरून जाणारे प्रवासी घाणीतून जातात, पण त्यांना माहीत नसतं ही दुर्गंधी एका दुर्लक्षलेल्या वस्तीतल्या वेदनेची साक्ष आहे. ही वस्ती नाही, हा जिवंत आरोप आहे प्रशासनावर. मी आहे जागरूक नागरिक, जो हक्क मागतो, न्याय मागतो आणि बदल घडवतो. मी आहे सिटीझन व्हॉइस.
आमच्या इथं रस्त्यावर लय मोठा ढीग टाकलाय लोकांनी आणून, एवढा कचरा भरून ने. रोज जानूच्या पायाला टोचतोय कचरा घाण इथून. लोक मुद्दाम घाण टाकते ढिगारे तिथं. त्या लोकांना सांगितलं पण ते भरतच नाहीत चाले कधी.
का भरत नाही?
रोज सांगते त्यांना इथला कचरा, ते म्हणतात आम्ही रोडच्या कडेचाच भरतो, तिथला नाही भरत.
असं इथून तितकं चलत जावं लागतंय त्या ठेंबडी पसतो.
हां.
म्हणून ते म्हणतात आम्ही रोडचाच भरतो, तिथला नाही भरत झोपडपट्टीतला.
म्हणजे झोपडपट्टीमधले लोक राहत नाहीत आणि तिथलं भरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणून आज मी सांगितलं त्यांना, त्यांना म्हणलं होतं मला साहेबाला नेऊन भेटवा, तर ते म्हणले साहेब आम्हाला कुठे बसतोय ते माहितीच नाही.
हां.
हा, एवढं मी सांगितलं म्हणून ते कचरा झाडून काढायला रोड स्वच्छ. इकडं निघले तर टँकरनं पाणी मारतात, आम्ही यायच्या जायच्या जागेवर हटकून आणून टाकतात. कधी खाल्लेले लिंब टाकतात, कधी कचरा टाकतात, कधी दोऱ्या टाकतात, कधी पालते लिंब घालतात. तिथून यायला नको वाटतं. मी कधी इकडून उतरते, कधी भोसल्याच्या तिकडून उतरते. भांडणं होतात की आमच्या इकडून काय येतात. मग लांबून तीनच रस्ते आहेत, एक आणि मधून यायचा एक आणि तिकडला एक. मग लांब गेले का भांडणं वाढतात, आमच्या इथून कशाला येता म्हणून. म्हणून ते कचरा झाडून, रोड झाडून किलर धुयाला असं स्वच्छ कर.
नक्की नक्की.
उद्याच सगळी लोक आले पाहिजे सकाळ सकाळ. मी घरी येतो. आज मला उशीर झाला स्वयंपाक करण्यामुळं.